नमस्कार, स्वाद रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण तांदळाच्या पिठाचे कुरकुरे बनवतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तांदळाच्या पिठाचे कुरकुरे बनवण्यासाठी या ठिकाणी मी मोजून एक वाटीभर तांदळाचं पीठ घेतलं. त्यानंतर आपल्याला एक पातेलं किंवा कढई घ्यायची आणि आपण ज्या वाटीने तांदळाचं पीठ मोजून घेतलं आहे त्याच वाटीने बरोबर कढईमध्ये 1.5 वाटी पाणी आणि पाव चमचा पापड खार आणि पाव चमचा मीठ टाकून घ्यायचे. त्यानंतर मीठ पापड खार पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि हे पाणी गॅसवर उकळण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आता पाण्याला उकळी आली. अशी उकळी आल्यानंतर गॅस कमी करायचा आणि आपण जे एक वाटी पीठ घेतलं होतं ते एकदम सर्व पीठ पाण्यामध्ये टाकायचे. त्यानंतर परत गॅसची फ्लेम हाय करायची आणि एका मिनिटासाठी कढईवर झाकण ठेवायचं. एका मिनिटानंतर कढईवरचं झाकण काढून घ्यायचं आहे आणि परत या ठिकाणी गॅस मिडियम करायचा आहे आणि या ठिकाणी बेलन घ्यायचं आहे आणि बेलननी आपल्याला हे तांदळाचं पीठ आता गरम पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जेवढं पाणी घेतलं आहे त्याच पाण्यामध्ये आपलं तांदळाचं पीठ आहे ते छान मिक्स होतंय या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आता तांदळाचं पीठ पाण्यामध्ये छान मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला बेलण्याला लागलेलं तांदळाचं पीठ आहे ते काढून कढईमध्ये टाकायचे आणि आता या कढईवरती आपल्याला 3 मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचे. 3 मिनिटांनंतर कढईवरचं झाकण काढायचे आणि परत हे पीठ बेलननी छान एकजीव करायचे. तर 3 मिनिटांनंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आता तांदळाचं पीठ आपलं छान वाफून तयार झालं आहे. तर या ठिकाणी गॅस बंद करायचा, बेलनला लागलेलं तांदळाचं पीठ काढून घ्यायचे आणि त्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक प्लास्टिकची पन्नी घ्यायची आणि ही पन्नी या ठिकाणी स्वच्छ मी पाण्याने धुवून घेतली. त्यानंतर वाफवून घेतलेलं तांदळाचं पीठ गरम असतानाच आपल्याला या प्लास्टिकच्या पन्नीमध्ये टाकून घ्यायचे. त्यानंतर फोल्ड केलेली पन्नी अशी उघडून घ्यायची आणि हे तांदळाचं पीठ गरम असतानाच आपल्याला हाताने 2 मिनिटं असं मळून घ्यायचे. पन्नीचा वापर केल्यामुळे आपल्या हाताला गरम चटके बसत नाही आणि आपलं पीठसुद्धा एकदम छान मळल्या जातं. तर या ठिकाणी पीठ मी छान 2 मिनिटभर मळून घेतलं. मळल्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम मस्त असं पेढ्यासारखं पीठ आपलं मळून झालं. आता मळलेलं तांदळाचं पीठ आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे. तुम्ही बघू शकता हे पीठ पन्नीला सुद्धा अजिबात चिटकलेलं नाही. त्यानंतर आता या तांदळाच्या पिठामध्ये अर्धा चमचा चिली फ्लेक्स आणि पाव चमचा ओवा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तांदळाचं पीठ हाताला चिटकू नये म्हणून हलकंसं तेल लावायचे आणि या पिठामध्ये चिली फ्लेक्स आणि ओवा आता मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर या कुरकुऱ्याच्या पिठामध्ये अजून कुठल्याही मसाल्याचा फ्लेवर द्यायचा असेल तर तुम्ही या पिठामध्ये टाकून घेऊ शकता. तर या ठिकाणी पिठामध्ये चिली फ्लेक्स आणि ओवा आता छान मिक्स करून झालाय. तुम्ही बघू शकता मस्त पीठ तयार झालं. आता या पिठाचे समान 2 भाग करायचे आणि हे पीठ साच्यामध्ये भरण्यासाठी या पिठाला असा सिलेंडर आकार देऊन घ्यायचा आहे.
त्यानंतर कुरकुरे बनवण्यासाठी आपण साच्यामधील या डिझाईनची चाळणी वापरणार आहे. घेतलेली चाळणी साच्यामध्ये टाकून घेतली. आता साच्यामध्ये पीठ भरून घ्यायचे आणि त्यानंतर कुरकुरे बनवण्यासाठी इथे मी एक प्लास्टिक सीट टाकून घेतलेली आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने हे कुरकुरे तोडून आपल्याला प्लास्टिक सीटवर असे वाळू घालायचे आहे. आणि कुरकुऱ्यांचा आकार तुम्हाला जेवढा लांबट हवा आहे तेवढा तुम्ही या ठिकाणी ठेवू शकता किंवा तुम्हाला कुरकुरे बनवण्यासाठी साच्यामधील दुसरी चाळणी वापरायची असेल तरीसुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी सोप्या पद्धतीने आपले या ठिकाणी तांदळाच्या पिठाचे कुरकुरे तयार होत आहेत. तर आता सर्व पिठाचे कुरकुरे मी याच पद्धतीने बनवून घेते. तर या ठिकाणी सर्व पिठाचे कुरकुरे मी बनवून घेतले. तुम्ही बघू शकता मस्त कुरकुरे तयार झाले. आता हे कुरकुरे रात्रभर फॅनच्या हवेखाली आणि दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये एक दिवस मी वाळून घेणार आहे. आता हे कुरकुरे तुम्हाला मी वाळल्यानंतर दाखवते. तर या ठिकाणी कुरकुरे मी छान वाळून घेतलेत. वाळल्यानंतर बघू शकता एकदम छान असे कुरकुरे वाळून झाले आहे. तर आता हे कुरकुरे तुम्हाला मी तेलामध्ये तळूनसुद्धा दाखवते. कुरकुरे तळण्यासाठी कढईमध्ये छान कडक तेल गरम करायचे आणि त्यानंतर तेलामध्ये कुरकुरे टाकायचे आणि हे कुरकुरे झाऱ्याने तेलामध्ये असे दाबायचे आहे, म्हणजे हे कुरकुरे छान तळल्या जातात. तुम्ही बघू शकता अगदी थोड्याच वेळामध्ये कुरकुरे छान फुललेले आहे आणि तळूनसुद्धा झाले. तळलेले कुरकुरे झाऱ्यामध्ये काढून घ्यायचे आणि हे कुरकुरे मी बाजूला ठेवते आणि या ठिकाणी तुम्हाला मी परत थोडेसे कुरकुरे तळून दाखवते. सेम पद्धतीने कढईमध्ये कुरकुरे टाकायचे आणि झाऱ्याने दाबून हे कुरकुरे छान तळून घ्यायचे. तळल्यानंतर हे कुरकुरे झाऱ्यामध्ये काढून घ्यायचे आहे. तर सेम पद्धतीने या ठिकाणी मी थोडेसे कुरकुरे तळून घेतले. तुम्ही बघू शकता मस्त तांदळाच्या पिठाचे कुरकुरे तयार झाले आणि हे कुरकुरे तुम्ही एकदा बनवून वर्षभर स्टोअर करू शकता आणि मधल्या वेळेत मुलांना तुम्ही हे कुरकुरे पटकन तळून देऊ शकता. तर ही कुरकुऱ्याची रेसिपी नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.